चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ओ भाई साहब, गुड मॉर्निंग गाईस, परत परत एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे द्वारका. तर आम्ही चाललो आता द्वारकाधीश टेम्पलमध्ये, मंदिरात चाललो आता सकाळ सकाळी पहिले. तर पहिले तिकडे जाऊया मंदिरात. तुम्हाला जातो कसं आहे मंदिर. मला वाटतं अलाउड तर नाही आहे फोन, तरी पण मी बाहेरनं शूट घेईन. आणि गोमती घाट पण इथे जवळच आहे. सगळं रात्री होतो आम्ही तिथेच. तिथेच आता आपल्याला परत जायचं. आणि थोड्या वेळाने नऊ वाजता आपल्याला जायचं आहे. खूप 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 ठिकाणी जायचं आहे. अजून ते मला माहीत नाही प्रॉपर कुठलं ठिकाण आहे. मी ते पण सांगतो तुम्हाला कुठे कुठे जायचं आहे. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि पूर्ण ब्लॉग बघत राहा.
हे चला, त्या मुली घाला खाली.
लगेच जाऊ, चला.
हा,
Good morning, good morning,
Good morning, Radhe Radhe, Mahadev, Radhe Radhe.
Har Har चला, राधे राधे.
अभी हम लोग द्वारकाधीश पे हैं.
चलो चला गाईस,
चलो गाइस,
चला आता पटापट पटापट पटापट.
शुभ प्रभात सबको, शुभ सकाळ.
शुभ सकाळ. हॉटेलमधनं निघतात आम्ही पटापट.
तेजू, चल खाली.
जय द्वारकाधीश. तर काय सकाळ सकाळी बघू शकता किती गर्दी आहे. आणि हे सुंदर असं मंदिर. मला थोडी गर्दी दिसते पण लवकर होऊन जाईल दर्शन. बघू आता किती वेळात होतं, काय होतं. थोडीफार थोडी गर्दी दिसते मला. आता बघू किती वेळात होतं दर्शन. हे चला, काहीच नाही, गर्दी कमी आहे. फोन तर कुठेच अलाउड नसतो.
One hour later.
तर मी बघू शकता मित्रांनो, आता मी द्वारकाधीश मंदिरच्या बाहेर आहे. खूप चांगलंपणे दर्शन झालं आमचं आणि थोडा वेळ लगेचच झालं दर्शन. आणि जे मंदिर आहे एवढं प्राचीन मंदिर आहे आणि एकदम असं बघण्यालायक एवढं. आणि आतमध्ये तर फोन अलाउड नाही, पण इथे आणू शकतो फोटो काढण्यासाठी. आणि बाकी मंदिर एकदम सुंदर मंदिर आहे आतमधून पण. आतमध्ये ब- बरेच मंदिर आहेत वेगवेगळे, तेही सुद्धा चांगले आहेत आणि <clears throat> खूप भारी वाटतंय. दर्शन करून झालंय आमचं लवकरात लवकर सकाळ सकाळीच. तर आता बघू आता काय करायचं काय नाही. तुम्ही लास्टपर्यंत बघतच राहा. अजून माहिती असेल मंदिराविषयी तर मी सांगतो तुम्हाला. बघू शकता काय, इथे आम्ही राहत होतो हॉटेल. आता लास्ट दिवसाने आम्ही आता पूर्ण द्वारका फिरण्यासाठी ही गाडी बुक केली आहे. बघू शकता, बोलेरो बुक केली आम्ही. त्याच गाडीमध्ये पूर्ण आम्हाला द्वारका फिरायचं आहे. तर आता नाश्ता वगैरे सगळं झालंय आणि दर्शन पण झालं द्वारकाचं. आता निघतो आम्ही लवकरात लवकर, कारण खूप लेट झालंय. आणि आम्हाला ही गाडी घ्यायला आले, म्हणजे आम्ही याच्यातच फिरणार आहे पूर्ण द्वारका. आणि कुठल्या कुठल्या जागा फिरणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. चलो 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 चलो, तर निघतो आता आम्ही गाईच लगेच.
मला वाटलं हे माझा मोबाईल तेजस
हा देतो जरा थांब,
हो दिसतंय घे संख्या.
मागचे दिसतंय का नाही?
हा बघ, हे पाहिजे त्याला.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
महादेव,
जय श्री कृष्ण.
राधे राधे.
राधे राधे. आहे ना थोडी.
वाव, बघा बघा, मी पहिले पहिले चाललोय बेट द्वारकासाठी. बेट द्वारका.
तर बेट द्वारका अरे तो महाराजांचा, तो महाराज दिसला बोलला मी बेट द्वारकाला जाऊन येतो बोलला.
तर आता आम्ही चाललोय बेट द्वारकासाठी. हा खूप सुंदर आहे ना.
अरे हे आपल्याला ते
सोमनाथला आपण बघितलेलं तसंच आहे इथे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत बेट द्वारकाला. खूपच भारी जागा आहे आणि तुम्ही बघितलं असेल, सुदर्शन सेतूवरून आलो आपण. एकदम मोठा असा ब्रिज आणि तिथून व्ह्यू. जाताना आपण थांबूया सुदर्शन सेतूवरती. आता लगेच जाऊया पहिले तिथे, बघूया काय आहे काय नाही. बेट द्वारका फेमस आहे खूप इथे बोलतात. खूप काय काय आहे तिथे बघण्यासारखं सुद्धा. तर आता लगेच जाऊया, इथून अर्धा किलोमीटर आहे, तर लगेच जातो आणि बघूया आपण सगळे काय काय नाही. बेट द्वारकाला आलो आपण.
तो गॉगल लावतो बघा जरा आणि कॅमेरा काढ.
ते द्वारकाधीश टेम्पल आहे ना,
द्वारकाधीश मंदिर.
द्वारकाधीश मंदिर आहे ते.
आम्ही आता इथे द्वारकाधीश मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत.
येस,
द्वारकेचं दर्शन तर आमचं सकाळी सहा वाजता कंप्लीट झालं. आता इथे आम्ही द्वारकाधीश मंदिरात आलोय बेट द्वारकामध्ये. बोलतात की यात्रा संपूर्ण होत नाही त्याशिवाय, म्हणून बघू आता काय दर्शन पटापट घ्यायला लागेल, कारण की दर्शनाचा टायमिंग पण खूप कमी आहे. त्याच्यासाठी आम्ही पटकन जाऊन येतो आणि तुम्ही लवकरच भेटा.
हा गाईज, कारण बारा वाजता हे बंद होऊन जातात. आणि ते माझे म्हणजे आम्ही आलो, ते ड्रायव्हर बोलले की खूप दिवसापासून बंद होतं हे आणि आता परत चालू केलंय. तर बघूया काय आहे, काय नाही. तिथपर्यंत जायचं आपल्याला इथे.
One hour later.
तर मित्रांनो, आमचं द्वारकाधीश टेम्पल होतं इथं बेट द्वारकासाठी, तिथं पण दर्शन चांगल्यापणे झालंय. त्याची एक मोठी स्टोरी आहे त्या मंदिराची, ती मला माहिती नाही एवढी.
तुला माहिती आहे का कुठली स्टोरी मंदिराची?
नाही, मी पण पहिल्यांदा आलो.
एकदम प्रॉपर स्टोरी तर नाही माहिती, माझ्या बहिणींना माहिती आहे, विचारू त्यांना आपण. सोनीताई, या बेट द्वारकाची स्टोरी सांग ना शॉर्ट मध्ये.
काय
बेट द्वारकाची स्टोरी.
आता सांगतो, थोडं पुढे सांगू की कसं सांगतो?
हा ठीक आहे, चला पुढे एकदम एकदम आपण प्रॉपर रेकॉर्डिंग करून घेऊ, मग मी टाकतो तेव्हा. मंदिर इथून जर दिसत नाहीये. आणि आता आम्ही चाललोय इथे खाली बघायला, पोर्ट पाण्याचं ठिकाण आहे इथे, पूर्ण निळं निळं पाणी दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने गेल्यावर. तोपर्यंत लाईक कमेंट करून ठेवा. बांद्रा सलीम म्हणून तर तुम्हाला बोललो चला लवकर जाऊया लवकर.
राधे राधे मित्रांनो, आमचा आज दुसरा दिवस आहे द्वारकामध्ये आणि द्वारकाचं पण चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. तर मी माझ्याकडे जे माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करते आणि मला जेवढं माहिती आहे ते तुम्हाला पोहोचवते. द्वारका जे मंदिर आहे हे ना चार धामांपैकी एक मंदिर आहे आणि ते मंदिर ना बोलतात की करायलाच पाहिजे, पण ठीक आहे ज्याच्याकडून होतं तोच करतो. त्याची स्टोरी मला सांगायची आहे की त्याची असं महत्त्व आहे द्वारकाचं की ते द्वारका मंदिर आहे ना ते श्रीकृष्णाचं आहे. श्रीकृष्ण तिकडे ना राज्य करायचे आणि जेव्हा श्रीकृष्णाचं वय ना पंचवीस जसं ओलांडलं ना, पंचवीस पर्यंत, जन्मापासून ते पंचवीस पर्यंत श्रीकृष्ण ना मथुरामध्ये राहिले. ते युपीमध्ये मंदिर, युपीमध्ये मंदिर आहे शंकराचं. आणि तिथून पंचवीसचं वय जसं संपलं तिथून ते आले इथे द्वारकेला, कारण की ना युद्ध संपवायचं होतं, जे महाभारतापासून चालत आलेलं युद्ध. टोटल अशी किती पंच्याहत्तर युद्ध तर श्रीकृष्णांनी केली आहेत आणि त्यांना एकदम कर्म काम इथे करायचे ते युद्धाचं. तर त्यांना ना शांती हवी होती, तर त्यांना इथे त्यांचं इकडे मंदिर पण आहे, ते पण समुद्रामध्ये बोलतात, पण आम्ही तिकडे जाऊ नाही शकलो. तर आहे मंदिर. आणि जे द्वारकाचं जे मंदिर आहे ते अनिरुद्ध त्यांचा पूर्व वंशज आहे, त्यांनी उभारलंय द्वारका मंदिर. तर असंच महत्व आहे त्याचं.
आणि ते बेट द्वारकाचं ठिकाण.
हा, तर ते बेट द्वारका, आता बेट द्वारकाचं पण आम्ही आता जस्ट दर्शन करून आलो. बेट द्वारकाचं असं महत्व आहे की श्रीकृष्ण ना इथे मेन म्हणजे तुम्हाला तर सुदामा आणि श्रीकृष्णाची स्टोरी तर माहितीच असेल की सुदामा एवढे गरीब होते तरी पण त्यांनी श्री कृष्णांकडे कधी त्यांचं म्हणजे केलं नाही की मला माझ्याकडे पैसे नाही की माझ्याकडे अन्न नाही आहे मागायला. तर हे तर त्यांनी काय केलं नाही. पण श्रीकृष्ण पण असं मनातून वाटत होतं, श्रीकृष्णांना वाटत होतं की अं, मी अं, माझा मित्र आहे, माझा लहानपणीचा मित्र आहे आणि तो माझी मदत का घेत नाहीये, मी एवढं श्रीमंत आहे, तो माझं मदत का घेत नाहीये, मी मदत करू शकतो माझ्या मित्राची. पण त्यांना त्यांना एकदम रिस्पेक्ट महत्वाची होती सुदामाजींना की नाही, मी काही झालं तरी श्रीकृष्णाकडे मदत नाही मागणार, तो माझा कितीही चांगला मित्र असू दे पण मी मदत नाही घेणार. पण श्रीकृष्णजी ना श्री अं, सुदामाजींवर अशी वेळ आली की त्यांना श्रीकृष्णाकडे यावंच लागलं, मदत मागावीच लागली. तर ते आले या बेट द्वारकेवर. हेच बेद बेट द्वारका आहे जिथे सुदामाजी श्रीकृष्णाच्या महालासमोर पोहोचले आणि सुदामाजींना हकलवण्यात आलेलं सैनिकांकडून, त्यांच्या सैनिकांकडून हकलवण्यात आलेलं. पण तेव्हा जेव्हा श्रीकृष्णांना कळलं की अं, सुदामांना हकलवण्यात येत आहे, तेव्हा असले पळत पळत आले, एवढे इमोशनल होऊन आले ना पळत पळत, आणि सुदामाजींना ना त्यांनी मिठी मारली आणि त्यांना महालात घेऊन आले, त्यांचा आदर सत्कार केला, नाना परीचा पाहुणचारही केला. अशीच या द्वारकेचं, बेट द्वारकेचं महत्व आहे. मी एवढंच सांगू शकते. मला जेवढं माहिती आहे मी तुम्हाला कळ- कळवलंय.
खूप खूप धन्यवाद. म्हणजे भारी सांगितलं.
राधे राधे.
राधे राधे. तर गाईज, बघितलंच तुम्ही किती चांगली माहिती सांगितली माझ्या दीदीने. जिला तिला जेवढं माहिती होतं त्यांनी सांगितलं तेवढं. आणि आम्ही पण आम्हाला पण एवढं काहीच माहिती नव्हतं आणि मला पण खूप काय काय कळालं इकडच्याबद्दल. तर आता बघू काय करायचं काय नाही. आता आपल्याला अजून दोन तीन मंदिर फिरायचे आहेत, तिकडे पण जाऊया आता. आता पहिले इथून निघूया. इथून एवढं इथून निघायचं मनच नाही होतं, एवढं भारी ठिकाण आहे. आता बोटिंग बोट तर काहीच मला वाटतं चालू नाही ना, बोट तर काहीच चालू नाही. ते आपण निघू थोड्या वेळाने. तर तुम्ही तुम्ही लोक लास्टपर्यंत बघत राहा ब्लॉग. बघा, तुम्हाला असे वेगवेगळे ठिकाणं भेटतील मार्केटमध्ये. श्रीकृष्णाच्या मूर्त्या वगैरे पण आहेत बघा, इकडे पण आहेत. हा पूर्ण खाली मार्केट होता आणि तिकडनंच आम्ही आता इथं पूर्ण रिटर्न चाललोय. आपली गाडी तिकडे लावली तिकडे गेट जवळ, ते पण घेऊ. वेगवेगळ्या मूर्त्या आहेत बघा.
शंभर.
अंकिता, हे घेऊ की हे घेऊ ग?
मग हे वाला घे ना. हे कोणतं?
हे की हे?
तसं दोघं पण छान आहे.
तू काय घेतलं का?
नाही सध्या तर.
भेटतच नाही का?
मला जे पाहिजे होतं ते मला भेटत नाही प्रॉपर, मग तोपर्यंत मी आहे.
कृष्ण रुक्मिणी, मग दोघांचंच घे ना.
आणि हे शंभर. हे बघ.
मस्त आहे.
हे टर्न होतं का?
बाय बाय, भेटू नंतर. चलो सुदर्शन सेतू.
मैं च्युइंगम भूखा है भारी. निकाल के देगा क्या?
आम्ही सुदर्शन सेतूवरती आता थांबलेलो, फोटोज वगैरे काढले. बघू शकता तुम्ही सुदर्शन सेतू आणि रोड आणि ही आमची इथे गाडी. खूप मजा येते. चालू आहे अजून काय ना काय. तर बघू आता, आता कुठे जायचं. आता मला वाटतं गोपी गोपी तलाव इथे आहे एक जागा, तिथे जायचं आहे. मग तिकडून आपण जेवू वगैरे आणि भेटू, काय होईल ते तुम्हाला दाखवतो. तिथपर्यंत लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. चलो रे गाईस, चलो. बसणार का तुम्ही दोघं? अरे तो गेअर कुठे टाकेल? गाईज आपण आता पोचलो गोपी तलाव, गोपी तलावच्या इथे. हे चला यार लवकर. हे ना गाय दिसली नाही फोटो. भडकवू तुला तिला, भडकवू.
काय माहिती कसा काढला बघू.
तर गाईज आपण आता गोपी तलावकडे जाणार आहे. इथे सा पोचलो आम्ही, इथे पुढे आहे बोलतात, तर लगेच जाऊ.
काय बोलला संकेत?
तर गाईज आता आम्ही बसलो जेवायला. अनलिमिटेड जेवण आहे गाईज. थाली घेतली आम्ही, गुजराती थाली. इथे खूप प्रकारच्या भाज्या आहेत. ही वांग्याची भाजी आहे, ही डाळ आहे आणि ही ही कुठली भाजी आहे रे?
थाली लाव ना. और चार थाली बोलते.
टमाटो, टमाटो शेव टमाटो आणि ही
बटाट.
बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारे आम्ही बसलोय. गुजराती थाली आहे ही. राईस चांगलं आहे गाईज जेवण. तर जेवण घेतो, मग नंतर भेटतो. बाय.
गाडीत. तर कुठे आता नेक्स्ट कुठे जायचं सांगतो आम्ही, बघतो आता कुठे जायचं कुठे नाही. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा. ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. बापरे,
One hour later.
We are in beach now, Shivraj beach. ओ भाई साहब, कसला बीच आहे गाईज हा, सुंदर. तुम्हाला याच्यात दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण खूप भारी बीच आहे हा. नाईस. अरे कसला बीच आहे यार हा. रा रे किती दादा साफ बीच आहे ना.
देखते ए आगे जाते चल एकदम ही वो सब खाली है उधर. ओए ए ऊँट पे बैठ रहा है कोई?
मला घोड्यावर बसायचं आहे ना रे. किती रुपये घेतो विचार रे घोडावाला. नुसतं स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी आहे, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटी. ते बघू काय काय.
भाई बैठा है ना? फिर भी एक बीच का फोटो निकाले ना.
तर गाईज मस्त टाइमपास केला, फोटोज काढले, व्हिडिओज काढले आणि आता चाललोय आम्ही परत कुठे दुसऱ्या लोकेशनवरती. अजून दोन किंवा एक किंवा दोन लोकेशन बाकी अजून फिरायचं. मस्त होता बीच, भारी एकदम क्लीन बीच आहे, बघू शकता तुम्ही. आणि एकदम खाली आहे आज, एवढी गर्दी नाही आहे. त्या साईडला गर्दी येते जिथे शूट्स म्हणजे राईड्स वगैरे होतात तिथे गर्दी आहे. बाकी इथे एवढी गर्दी नाही आहे. एकदम मस्त फोटो काढले आम्ही. तुम्ही तुम्हाला इन्स्टा I D देतो, तिथे जाऊन मला फॉलो करा, तिथे तुम्हाला बघायला भेटतील फोटोज. तर आता जातो आता आम्ही परत घरी. घरी नाही, दुसऱ्या ठिकाणी. कोणाला अरे पहिला मला बघू तर ते काय बोलत होते ते. तर मला आता एक चार मुलं भेटले होते, तर ते असे चार मुलं अहमदाबादला राहायचे. ते त्यांनी तेव्हा आम्हाला सांगत होते की ड्रग्स ॲडिक्ट्सबद्दल, म्हणजे जे ड्रग्स ते असतात ना, जे यूथमध्ये ड्रग्सचं आता जास्त हे वाढतंय, लोक म्हणजे ॲडिक्ट होतात, यंग पोरं ॲडिक्ट होतात ड्रग्स माध्यमातून.
ये कोई लेके जाना, मैं लेके जाता है.
तर तेच ते अवेअरनेस करायसाठी आम्हाला बोलवलेलं त्यांनी. तर आम्हाला ते समजवत होते की म्हणजे असं ड्रग्स आहे असतात, फ यूथ असे हे ॲडिक्ट होतात, ते आम्ही कसं कंट्रोल करू शकतो वगैरे असं सगळं समजवत होतं. तर आम्ही पण तेच सांगत होतोय. तर आता जातो आम्ही दुसऱ्या लोकेशनला, तिथपर्यंत भेटतो तुम्हाला दुसऱ्या लोकेशनला. आता निघतो, बाय बाय. सूरज बीच. तो आता निघालो आम्ही दुसरीकडे. तर बघू कुठे चाललोय आता आम्ही.
I don't ever slow up, no I don't take sh- I got no love for the fakeness. If you wanna play.
Sunset time, आता सनसेट होणार आहे गाईज, बघू शकता सुंदरसा सनसेट. किती भारी मंदिर आहे.
द्वारकाधीश का मंदिर है
किधर?
पर इधर ही
हा दिखा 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 दिखा, हो दिखा. हा बघ हा बघ हा बघ,
हा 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 तू बघ.
दिखा दिखा. सनसेट टाइम आणि द्वारकाधीश. हा पण सुंदर मंदिर आहे ना, हा पण भारी मंदिर आहे रे. तर लगेच आपण रुक्मणी मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊ. तिथे काय. <laughs> तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे आमचं बाहेरूनच. ऐक, तर दर्शन झालेलं आहे रुक्मणी मंदिरचं. आता लगेच निघतो आम्ही, पाच मिनिटात झालं दर्शन, लगेच पाया पडून आलो आम्ही लगेच. आता दुस हा तर दुसरीकडे जाऊ आता. आता कुठे जायचं आहे आपल्याला?
ये ले.
बागेश्वर ना?
हाँ चल फास्ट फास्ट जाते, वो भी बंद हो जाएगा नहीं तो.
बागेश्वर मंदिर फोनही बंद होता ना बागेश्वर ना?
बढ़ गए बाहर गए.
बागेश्वर.
The next day.
Good morning guys. Sir सगळ्यांना पहिलं स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही सगळे निघतोय मुंबईसाठी, कारण आमची जी ट्रिप होती ती संपलेली आहे आणि खूप मजा आली ट्रिपमध्ये. आता आम्ही निघतोय. आमची मागे ट्रेन तुम्ही बघू शकता. आलो आम्ही वेरावल स्टेशनला आणि आता सगळे निघतात आहे घरी. अं, मग सोडा म्हणजे असं वाटत नाही जायशी घरी, पण आता काय जायलाच लागेल. तिकीट आहे आमचं बुक, तर त्यामुळे तर आता आपण निघूया घरी. तर सगळ्यांना विचारतो मी काय काय कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना. थोड्या वेळाने विचारेल ट्रेनमध्ये, तर कारण आता लेट आम्हाला लेट झालंय खूप, त्यामुळे. तर तुम्ही इथपर्यंत बघत असाल तर प्लीज लाईक करा, कमेंट करून ठेवा, सबस्क्राईब पण करा चॅनलला. खूप मजा आली. तुम्हाला ब्लॉग कसे वाटले कमेंटमध्ये सांगा, काय वाटलं असेल तर. तर तोपर्यंत मी भेटतो थोड्या वेळाने. आता आम्ही जातो ट्रेनमध्ये, मागे ते ट्रेन उभी आहे, थोड्या वेळाने भेटतो. मग सगळ्यांना आपण विचारू कसं काय झालं तुमचं. ठीक आहे, बाय. वई हा बाय बाय वेरावल. थांबा ना यार, वेरावल तर ते बोर्ड गेली.
आलो आलो आलो.
ले वेरावल बाय बाय, मिलते अभी बाद में. चलो बाय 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 बाय. हे लवकर या रे इकडे.
बाय. चला मी.
करा बाय करा. चलो मिलते हैं बाद में. Bye guys.
The next day.
Finally मित्र आम्ही आपण पोहोचलेलो आहोत बांद्रा स्टेशनला आणि सगळ्यांना विचारू कशी होती त्यांची ट्रिप. तर पहिले सपना दीदीला विचारू, सांग
खूपच बेस्ट होती, अनफॉरगेटेबल होती. काही असे सीन होते जे कधी विसरणार नाही, पण खूप छान होती.
तुला कशी होती?
एकदम मस्त होत,
इकडे नाही ना, अशी आहे ना, इकडे तिकडे का पाहते? बोला
एकदम छान होती आमची ट्रिप. बस बघू आता नेक्स्ट कुठे प्लॅन करतोय.
सोनीचा लवकर आहे.
चांगली झाली ट्रिप.
अजून इथं कैसा था आपका ट्रिप?
हाँ, हमारा ट्रिप अच्छा था बहुत.
अच्छा था?
हाँ, चांगला प्रवास, चांगला प्रवास झाला.
आपको कैसा लगा? चांगला झाला ना? येस.
मजा आली तुमच्याबरोबर.
हे दादा लवकर आहे. ट्रिप कशी होती सांग.
ट्रिप खूप छान झाली आणि हा एक्सपिरियन्स खूप अनबिलेवेबल होता.
अनबिलिव्हेबल. ट्रिप कैसा था तुझे?
मस्त आहे एकदम.
मस्त था?
हा.
हे आहे का इथे लवकर?
अरे यार, माझं पोट ना खूप
ट्रिप कशी होती?
फर्स्ट ट्रिप होती, खूप छान.
कम here सांगा.
खूप मस्त होती, जाम मजा आली.
जाम मजा आली. <laughs> ती कुठे गायब झाली? तू ये बोल.
एकदम फर्स्ट क्लास मजा आली आणि एकदम फुल ऑन मस्ती.
हा, हे ही अजून कुठे गेली? ये ये ग, कुठे ये ना. तर ठीक आहे गाईस, चला आता भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय करा रे.